पास करून देतो म्हणे नरेंद्र मोदी. आज दोन हजार चोवीस झाला. अरे एका शेत शेतकऱ्याच्या मुलाला घरकुल नाही भेटलं, एका शेतकऱ्याच्या मुलाला घरकुल नाही भेटलं. अकोला जिल्ह्यात एवढ्या जणांच्या शेतकऱ्याचे घर कोल्हाचे मुद्दे उपस्थित पाहिले ना, तो असं डोकसं हिलते की का कुठे राजकारण करता असं वाटते आम्हाला, की सोडून जायचं सगळं. हे सत्य परिस्थिती आहे. पण एखादा जर मुलगा राजकारणात आला आणि तो समजदार होऊन जर आमदाराला प्रश्न विचारायला लागला तर त्याला दाबल्या जाते. त्यामुळे भाऊ अक्षय भाऊ, राजकारणात बी आमच्यासारखे लोक आले ते विचारायला जर लागले तर त्याला दाबल्या जाते, त्याचा वैयक्तिक स्वार्थ पुढे गेला जाते, त्याला पुढे न नेला जाते. मी कोण्या लोकप्रतिनिधीचा विरोध नाही करू राहिलो बरं, किंवा कोणाला दाबलं हे नाही सांगू राहिलो, मी उदाहरण सांगू राहिलो.
करा लागेल तेवढा तुम्हाला मार्केटला भाव राहील. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही तर तुम्ही इकडे खोसभर जर हरभरे सांडले तर वावरातून इचून आणतो, बाजारात गेला तो फोकणे एक किलो असे फेकते आणि तुम्ही पाय आता त्याला म्हणायची ताकद नाही. ओ भांडवीच्या मा बापाने मा मायाने मा बायकोने येचून आणले फौतीच्या, असे फेकू नको, असं उतरून पाय, उतरून पाय घेशील नाही सोला मारणा घेशील तर. असं जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत शेतकरी सुधारणार नाही. माझ स्पष्ट बोलणं आहे, माझ्यासारखं ती पोर आहे, बरोबर आहे, चुकी आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणून शेतकरी जाता जाता एकच सांगतो, मातीनं एकी केली, मातीनं गाठ्यानं एकी केली ईट बनते, इटीनं एकी केली तर भीत बनते, भीतीनं एकी केली तर घर बनते. साऱ्या शेतकऱ्यांच्या घराने एकी केली तर शेतकरी हा सदैव बनते, लोकजागर मंच बनते. एवढं बोलून दोन मिनिटं शांत.
वेळेस मूर्तिजापूरमध्ये साहेबांची सभा होते, फडणवीस साहेबांची. फडणवीस साहेब म्हणतात, तुम्ही जर का आम्हाला निवडून दिलं, आमचं सरकार बसवलं तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू. याची अक्कल कोरी व्हार आली, पण आमच्या शेतकरी बापाचा अजून सातबारा कोरा नाही झाला. त्याच्यानंतर दुसरं आश्वासन दिलं त्याच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं की आम्ही शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव वाढवून देऊ. म्हणजे दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव चार हजार होता, त्यावेळेस हा फडणवीस नालायक सरकारच्या बाहेर होता. त्यावेळेस या फडणवीसनं आपल्या महाराष्ट्रातील जनतेला फसवण्यासाठी एक दिंडी काढली होती आणि तेव्हा सोयाबीनचा भाव साडेचार हजार रुपये मागितला होता. पण आज हा नालायक सरकारमध्ये आहे, पण आज माझ्या शेतकरी बापाची सोयाबीन त्या भावानं चालली, सहा हजार भाव मागितला होता.